टीम इंडियाने घडवला वर्ल्ड रेकॉर्ड. इंग्लंडचा पराभव करून टीम इंडियाने मोडला ऑस्ट्रेलियाचा मोठा विक्रम. पहिल्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये भारताने इंग्लंडचा पराभव केला आणि ऑस्ट्रेलियाचा वर्ल्ड रेकॉर्ड मोडलेला आहे. तर कोणता वर्ल्ड रेकॉर्ड ऑस्ट्रेलियाचा मोडलेला आहे आणि इंडियाने कोणता वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मराठी भावाला. तर मित्रांनो, भारताने पहिल्या टी ट्वेंटी सामन्यामध्ये इंग्लंडचा सात विकेट्सनी पराभव केला. प्रथम बॅटिंग करताना इंग्लंडने एकशे बत्तीस धावा केल्या होत्या. इंग्लंडने प्रत्युत्तरात बारा ओव्हर पाच चेंडूमध्ये या धावांचे पाठलाग केले. तर इंग्लंडकडून जॉस बटलरने चांगली कामगिरी केली, तर इंडियाकडून वरुण चक्रवर्तीने चांगली गोलंदाजी केली, त्याने तीन विकेट्स घेतल्या. नंतर अक्षर पटेलनेही चांगली कामगिरी केली, त्यानेही दोन विकेट्स, हार्दिक पंड्यानेही दोन विकेट्स, हर्ष अर्शदीप सिंग याने देखील दोन विकेट्स घेतल्या आणि इंग्लंडला त्यांनी एकशे बत्तीस धावावरती रोखले. नंतर प्रत्युत्तरात बॅटिंग करण्यासाठी आलेला इंडियाने बारा ओव्हर पाच चेंडूमध्ये हे आव्हान पूर्ण केले. बारा पॉईंट पाच चेंडूमध्ये हे आव्हान त्यांनी पूर्ण केले. अभिषेक शर्माने चांगली फटकेबाजी केली. अभिषेक शर्माने एकोणऐंशी धावा बनवल्या. तर इंग्लंड भारतीय टीमने सर्वात जलद एकशे तीस प्लस धावांचे आव्हान, सर्वात जलद म्हणजे बारा पॉईंट पाच ओव्हरमध्ये चेस केलेला आहे. हा भारतीय टीमने वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे आणि त्याने ऑस्ट्रेलियाचा विक्रम मोडलेला आहे. तर बारा पॉईंट पाच ओव्हर्समध्ये त्यांनी एकशे बत्तीस धावाचे आव्हान पूर्ण केलेलं आहे अभिषेक शर्माच्या ताबडतोब खेळामुळे. तर आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये कोणत्याही टीमविरुद्ध हा सर्वात जलद धावांचा विक्रम इंडियाच्या नावावरती आहे. तर इंडियाने आतापर्यंत एवढ्या रन्सचे लक्ष्य इतक्या सहजपणे अचीव केले नव्हते. तर टीम इंडियाने हा वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. याआधी हा रेकॉर्ड ऑस्ट्रेलियाचा ऑस्ट्रेलियाच्या नावावरती होता. सात वर्षापूर्वी ऑस्ट्रेलियाने मेल मेलबर्न टी ट्वेंटीमध्ये, मेलबर्नच्या ग्राउंडमध्ये टी ट्वेंटी होते, चौदा ओव्हर्स पाच चेंडूमध्ये एकशे तीस धावांचे आव्हान त्यांनी संपुष्टात आणले होते. तर हा विक्रम, ऑस्ट्रेलियाचा हा विक्रम, मोठा विक्रम इंडियाने तोडलेला आहे. तर इंडियाने फक्त बारा ओव्हर्स पाच चेंडूमध्ये एकशे बत्तीस धावांचे टार्गेट चेस केलेलं आहे आणि इंडियाने मोठा वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, इंडिया दुसऱ्या टी ट्वेंटीमध्येही इंग्लंडचा पराभव करेल का आणि आघाडी घेईल का? तर इंडियाच्या या कामगिरीबद्दल, अभिषेक शर्माच्या कामगिरीबद्दल, वरुण चक्रवर्तीच्या कामगिरीबद्दल आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.